कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुख्यमंत्री eknath shinde यांनी पावसाळी अधिवेशनात स्पष्टपणे सांगितलं होतं, घरगुती वीज ग्राहकांना प्रीपेड मीटर सक्तीने लावले जाणार नाहीत. मात्र या घोषणेला हरताळ फासणारी घटना खेड तालुक्यात घडताना दिसतीये. खेड तालुक्यात शंभर टक्के वीज बिल वसुली असूनही कंपन्यांकडून जबरदस्तीने प्रीपेड मीटर लावले जात आहेत. ही कामं एवढ्या टोकाची झाली आहेत की काही कंपन्यांचे कर्मचारी बंद घर परस्पर घुसून मीटर लावत असल्याच्या तक्रारी नागरिकांनी केल्या आहेत. यामुळे नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं खेडच्या कार्यकारी अभियंत्यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी मनसे राज्य सरचिटणीस आणि खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा नेण्यात आला. प्रीपेड मीटर परवानगीशिवाय बसवताना आढळल्यास त्यांच्या गालावर आमचा हात असेल असा थेट इशारा मनसेनं दिलाय. यावेळी मनसेचे तालुका अध्यक्ष निलेश बामणे, शहराध्यक्ष ऋषिकेश कानडे, भालचंद्र साळवी, गणेश बेलोसे, स्वरूप माजलेकर, मिलिंद नांदगावकर, राहुल पाटणे, मनोज दांडेकर, प्रसिद्धी माध्यम प्रमुख सर्वेश पवार, प्रशांत बारटक्के आणि इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुक्यातील नागरिकांच्या भावना लक्षात घेता लवकरच या मुद्द्यावर मोठे आंदोलन होण्याची शक्यता वर्तवली जाते.